ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगांव येथील आर.के. नगरमध्ये बोरवेलचा शुभारंभ, युवा नेते उत्तम पाटील यांची उपस्थिती. बोरगांव येथील वॉर्ड क्रमांक 5 मधील आर.के. नगर येथे नगरपंचायतच्या 15व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या बोरवेलचा खुदाईचा शुभारंभ निपाणी तालुक्याचे युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष श्री पिंटू कांबळे उपस्थित होते. नागरिकांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देत विकास कामांना सातत्याने गती देण्याचा संकल्प यावेळी युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते बोरवेल मशीनचे पूजन करण्यात आलं. या बोरवेलच्या खुदाईमुळे परिसरातील नागरिकांना मुबलक व कायमस्वरूपी पाणीपुरवठा होणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या प्रसंगी नगरसेवक अभय मगदूम, जावेद मकानदार, तुळशीदास वसवाडे, अमर शिंगे, संचालक सुमित रोड्ड, नेताजी महाजन, दत्तात्रय कांबळे, ख्वाजा मकानदार, राजू कांबळे, शरद मोरे, उदय पवार, देवल भोरे, बबलू कांबळे, बाळू मकानदार, मोशीन मकानदार, मेघनाथ मधाळे, अमोल महाजन, मस्जिद मकानदार, ताहिर बुरके, रेहान मकानदार, गोटू कांबळे तसेच परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.
पंचायतीच्या माध्यमातून आज वार्ड नंबर 5 येथे या बोरवेलचा शुभारंभ प्रसंगी उपस्थित बोरगाव पट्टण पंचायतीचे नगराध्यक्ष पिंटू कांबळे, त्याच पद्धतीने सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक आणि या विभागातील सर्व नागरिक, आज 15 फायनान्सच्या माध्यमातून बोरगाव येथे टोटल 4 बोर मंजूर झाले होते. आज या चौथ्या बोरचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि काल आर.के. नगरमध्ये पेवर ब्लॉकचं सुद्धा आम्ही जे काही बसवलं होतं त्याचं सुद्धा काल लोकार्पण सोहळा या आर.के. नगरमध्ये संपन्न झालेला आहे. पुढील दिवसामध्ये सुद्धा बोरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. जिल्ह्याचे पालकमंत्री असतील आणि बाकीचे सर्व लोकप्रतिनिधी असतील यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन राजकारण विरहित बोरगावचा विकास कशा पद्धतीनं साधता येईल याकडं आमचं त्या लक्ष आहे. आणि पुढील दिवसामध्ये आज पिंटू कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पट्टण पंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. काल विशेष करून वार्ड नंबर 6 असेल, 9 असेल आणि 17 असेल, या वार्डातील डांबरीकरण रस्ते असतील ते सुद्धा काल आम्ही जाऊन बघितलो, त्या कामाची पाहणी केली. अत्यंत उत्कृष्ट असं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. अनेक दिवसांपासून त्या लोकल त्या राहणाऱ्या अनेक नागरिकांची मागणी होती आणि ती मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून केलेला आहे. पुढील दिवसांमध्ये आज JJMच्या माध्यमातून गावातील अनेक रस्ते उकरण्याचं काम म्हणजे विकासासाठीच उकरलेलं आहे, जेणेकरून लोकांना पाणी मिळावं हे उद्देश ठेवून ते एक स्कीम त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. त्या स्कीमच्यामुळं अनेक रस्ते त्या ठिकाणी आज नादुरुस्त झालेले आहेत. त्यासुद्धा भविष्यामध्ये विचार करून कशा पद्धतीने एक विशेष पॅकेज बोरगावला आणता येईल याकडे आमचं सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आणि विशेष करून मी सगळ्या नागरिकांचं सुद्धा आभार मानतो. नागरिकांचं सुद्धा विशेष सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभलेलं आहे आणि बोरगाव नागरिकांचं एवढ्यासाठी मी विशेष आभार मानतो की आमच्यावर विश्वास ठेवून अनेक दिवस सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी सहकार्य दिलेलं आहे आणि त्या सहकार्याला पात्र राहून यापुढील काळामध्ये सुद्धा आम्ही पट्टण पंचायतीच्या माध्यमातून बोरगावचा विकास साधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्की करू. त्यामुळं सगळ्या लोकप्रतिनिधींना सुद्धा माझं एक विनंती आहे की या सगळ्या या कार्यामध्ये आपलं सुद्धा सगळ्यांचं सहकार्य आहे आणि यापुढील काळामध्ये सुद्धा सहकार्य राहू दे. आणि बोरगाव पट्टण पंचायतीच्या याच्यामध्ये आज बोरगाव जे सर्कल आहे त्या सर्कलचं सुद्धा रुंदीकरण करण्याचं काम आता मंजूर झालेलं आहे आणि त्याचं टेंडरसुद्धा होऊन ते वर्क ऑर्डरसुद्धा एका कंपनीला मिळालेलं आहे. येत्या 2-4 दिवसात त्याचं सुद्धा शुभारंभ त्या ठिकाणी होईल. म्हणजे जेणेकरून सर्कल रुंद झालं तर अनेक या सीमा भागातील महाराष्ट्राहून येणारे कुरुंदवाड असेल, इचलकरंजी असेल, नरसोबावाडी असेल, याकडे हुपरी असेल, या वेगवेगळ्याकडून रोड हे बोरगावला येतात आणि बोरगाव हे सेंटर असल्यामुळं आणि ते सर्कल हे एक केंद्रबिंदू गावचं असल्यामुळं ते सर्कल रुंदीकरण करण्याचं कामसुद्धा येत्या थोड्या दिवसात सुरुवात त्या कामाला होणार आहे. हे सगळं श्रेय PWD मंत्री आदरणीय सतीशांना जारकीहोळींना जातो. त्यांना ज्यावेळेला आम्ही जाऊन भेटलो त्यावेळेला त्या सर्कलची मंजुरी घेत असताना आम्ही त्यांना विशेष करून सांगितलेलं आहे की हाय ते सर्कल नको, सर्कल रुंद व्हायला पाहिजे. आज ते अत्यंत म्हणजे आपल्या ह्याच्या मानानं 5 रस्ते त्या ठिकाणी मिळतात आणि या रस्ते मिळत असताना ते सर्कल अगदी अडचणीचं झालेलं आहे आणि त्यामध्ये आणि कीर्तिस्तंभ उभारल्यामुळं आणि त्यामध्ये हे झाल्यामुळं त्याचं कशा पद्धतीनं रुंद होता करता येईल ते सगळं करून रुंदीकरण करून मगच त्या कामाला सुरुवात करावी अशी आम्ही पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी विनंती केली होती आणि त्या विनंतीला आज यश आलेलं आहे. उद्या 2-4 दिवसामध्ये कामाला सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. अनेकांच्या अनेक दिवसांपासून ती मागणी होती, परंतु काहीतरी तांत्रिक बाबी अडकल्यामुळं त्याला जरा विलंब झाला. परंतु विलंब झाला असला तरीसुद्धा आज सर्कल अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी व्हायचं असेल तर सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी असावं असं आमची सगळ्यांची ही होती. त्यामुळं लोकांनी सुद्धा सहन केलं एवढे दिवस, परंतु त्याला एक यश आलेलं आहे. अशा अनेक